नमस्कार मंडळी, तर आज आपण रक्षाबंधन स्पेशल बनवलेले आहे बर्फी. यामध्ये मी दूध वापरलेला नाही आणि खवासुद्धा वापरलेला नाही. अगदी घरच्या सामानातच ही बर्फी तयार झालेली आहे. अगदी मऊ लुसलुशीत आणि तोंडात टाकताच अशी विरघळणारी ही बर्फी तयार झालेली आहे. तर इथे मी साहित्यामध्ये घेतलेला आहे दीड कप मैदा आणि एक कप डालडा. तुम्ही तूपसुद्धा वापरू शकता आणि डालड्याचं प्रमाण तुम्ही एक कपापेक्षा कमीसुद्धा घेऊ शकता. तूप थोडं गरम झालं की आपण लगेचच त्यामध्ये मैदा टाकायचा आहे, व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि एकदम स्लो गॅसवर आपल्याला हा मैदा तीस ते पस्तीस मिनटं छान खरपूस भाजून घ्यायचा आहे. जर तुम्हाला डालड्याचं प्रमाण इथे थोडं जास्त वाटत असेल तर तुम्ही एक कपाऐवजी पाऊण कप डालडा वापरला तरीही चालेल. आणि इथे मैदा आपल्याला एकदम छान भाजून घ्यायचा आहे. मैदा जर कच्चा राहिला तर बर्फी आपली बिघडेल. मैदा छान भाजला गेलेला आहे. आता मी गॅस बंद केलेला आहे. आता एकीकडे आपण साखरेचा पाक तयार करायला घेऊया. तर मी ते सव्वा कप साखर घेतलेली आहे आणि जितकी साखर आहे त्याचं अर्ध पाणी आपल्याला घ्यायचं आहे. थोडीशी वेलची पावडर मी साखरेच्या पाकामध्ये टाकून घेत आहे. आता आपल्याला एक तारी पाक तयार करून घ्यायचा आहे. बर्फी आपली परफेक्ट सेट व्हावी यासाठी एक तारी पाक खूप गरजेचा आहे. तर तुम्ही पाहू शकता एक तार इथे तयार होत आहे. आता पाक तयार झालेला आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि जो आपण मैदा भाजून घेतला होता त्यामध्ये आपल्याला साखरेचा पाक टाकायचा आहे. गॅस आपला बंदच ठेवायचा आहे, चालू करायचा नाही. आणि आता व्यवस्थित हळूहळू मिक्स करायचा आहे. आता ह्यामध्येच मी अर्धा कप मिल्क पावडर टाकलेली आहे. हे आपल्याला सर्व व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि सतत असं हलवत राहायचं आहे. जसं जसं हे मिश्रण थंड होईल तसं तसं हे थोडं घट्ट होत जाईल. आता पाहू शकता तुम्ही मिश्रण बऱ्यापैकी घट्ट झालेलं आहे. आता आपण याला एका ताटामध्ये काढून घेऊया. ताटाला खाली आपण तूप किंवा डालडा लावून घ्यायचा आहे आणि हे मिश्रण व्यवस्थित त्यामध्ये थापून घ्यायचं आहे. एकसारखं करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर त्याच्यावर आपण काजू बदामाचे तुकडे टाकायचे आहेत. जर तुमच्याकडे चांदी वर्क असेल तर तुम्ही चांदी वर्कसुद्धा लावू शकता. ड्रायफ्रूट टाकल्यानंतर हलकं हलकं प्रेस करून घ्यायचं आहे, म्हणजे ड्रायफ्रूट याच्या व्यवस्थित चिकटतील. आता हे मिश्रण आपण असंच ताटामध्ये सोडून द्यायचं आहे दोन ते तीन तास सेट होण्यासाठी. दोन ते तीन तासानंतर तुम्ही पाहू शकता आपली बर्फी आहे ती एकदम मस्त सेट झालेली आहे आणि कापताना सुद्धा एकदम अलगद कापली जात आहे. अशी आपली मैद्याची बर्फी तयार झालेली आहे. अगदी घरच्या सामानामध्ये दूध न खव्याचा वापर करता ही बर्फी आज आपण बनवलेली आहे.